नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बरेच जण मला नेहमी कमेंट करत होते की आजीच्या रेसिपी दाखवतेस तर काहीतरी आजीला पण दाखव. तर माझी आजी ना थोडीशी कॅमेरा शाय पर्सन आहे, म्हणून मी ती कधी कॅमेऱ्यासमोर येत नव्हती. पण मी आज खूप हट्ट करून तिच्यासाठी सांगितलं की एकदा तरी तू सगळ्यांना भेट आणि तुझी छान अशी गावरान पद्धतीची रेसिपी करून दाखव. चला तर मग आज आपण आपल्या आजीच्या पद्धतीनं मस्तपैकी अशी हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी बघतोय. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं बघा मी ताजी ही हरभऱ्याची भाजी घेतली. तर माझ्या वहिनीनं तिच्या शेतातून मला ही ताजी आणि अगदी कोवळी कोवळी भाजी तोडून आणून दिली होती. आणि जर अशी आपल्या शेतातली भाजी असते ना त्याची चवच खूप छान लागते. आता ही ना भाजी आहे ना ही नीट स्वच्छ करावी लागते, त्यामुळे बऱ्याच वेळा आळ्या वगैरे असतात आणि ही भाजी आपल्याला वर्षातून एकदाच मिळते, त्यामुळे खूप चविष्ट अशी भाजी ही लागते. आता ही भाजी नीट करताना नेहमी थोडंसं नाकाने असा सुवास घेऊन ती भाजी थोडीशी खाली टाकली ना तर जर काही आळ्या वगैरे असतील तर त्या निघून पडतात. तर भाजी नीट स्वच्छ करून घेतली. आता एक वाटण बनवून घेऊया. त्यासाठी इथं बघा मी एका खलबत्त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आणि मिरच्या ज्या आहेत त्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या, पण सुरुवातीला लसूण मी ठेचून घेतला. लसूण चांगला बारीक झाल्यानंतर ह्यामध्ये आपण मिरच्या घेऊयात. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकतो. तर इथं बघा आता मी सुरुवातीला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे पण बघा आता अगदी चांगलं असं मी बारीक करून घेतले. वाटण तयार आहे. तर जी भाजी घेतली होती त्याचे मी दोन समान भाग करून घेतले, कारण आज आपण दोन वेगळ्या पद्धतीनं भाजी बघतोय. तर सगळ्यात सुरुवातीला आपण सुकी भाजी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा एका तव्यामध्ये मी साधारणपणे पाव वाटी इतके शेंगदाणे घेतले. हे कच्चे शेंगदाणे आता आपण चांगले असे भाजून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये ना फारसे मसाले वगैरे कोणतेही नसतात. ही भाजी ना ऑल आधीपासूनच ती चविष्ट असते, फक्त थोडंसं आपण काहीतरी छान तेलावरती ती परतली गेली ना की ती भाजी छान चव लागते. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचा आपण थोडेसे ठेचून घ्यायचे. ते ठेचल्यानंतर इथं बघा गॅसवरती एका मोठ्या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर आपण जे लसूण आणि मिरची ठेचून घेतलं होतं ते घालून आपण तेलावरती चांगलं दोन मिनिटं परतवून घ्यायचं, जेणेकरून लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जावा. नंतर गॅस बारीक करून घ्यायचा आणि जी आपण निम्मी भाजी केली होती त्यातली जी भाजी होती ती आपण अशा पद्धतीने तेलावरती घालून घ्यायची. ह्याच्यावरतीच ना आता आपण भाजी घालून झालं की जो आपण शेंगदाण्याचा जो कूट करून घेतला होता दाण्याचा तर तो घालून घ्यायचा. थोडासा मोठा मोठा असेल ना तर खूप छान चव लागते. आता हे दोन मिनिटं बघा तेलावरती परतवून घ्यायचं. भाजी कोवळी असते आणि ही भाजी ना शिजायला फारसा वेळही लागत नाही. आता बघा ही जी भाजी आहे ती मी दोन ते तीन मिनिटं चांगली अशी तेलावरती चांगली परतवून घेतलेली आहे. आता भाजी चांगली परतली गेली, यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा भाजी ना पालेभाजी केव्हाही सुरुवातीला थोडी जास्त वाटते, जेव्हा ती आपण चांगली परतवतो तशी कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन करायचा. आता बघा हे सगळं मी पुन्हा चांगलंसं मी मिक्स करून घेतलं. मीठ घातलं की थोडंसं पाणी सुटायला सुरुवात होते.
दोन मिनिटांनंतर बघा थोडंसं पाणी सुटायला सुरुवात झाली होती. ही भाजी चांगली अशी मी परतवून घेतली. आता ना आपण ही भाजी शिजण्यासाठी थोडासा पाण्याचा हपकारा मारून घेणार आहोत, जेणेकरून ती भाजी अगदी पटकन शिजते. फार जास्त अगदी जास्तही पाणी घालायचं नाही, फक्त पाण्याचा हपका मारून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, ती भाजी अगदी मस्तपैकी शिजते. बरेच जण ह्या भाजीला डाळ वगैरे घालतात, पण मी माझी आजी सांगते की डाळ वगैरे घालायची नाही, कारण ही भाजीच मूळतःच खूप टेस्टी असते. आता हे सगळं परतवून घेतलं, ह्याच्यावरती झाकण ठेवून गॅस मीडियम करून ही भाजी चांगली आपण शिजवून घेऊयात. ही भाजी होईपर्यंत माझी आजी एका बाजूला ती भाजी परतत आहे, तोपर्यंत आपण जी दुसऱ्या साईडला भाजी आपण जी साईडला वेगळी काढली होती ती भाजी आहे ना, तर त्याची आजी आपल्याला आज मस्तपैकी ओल्या हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा दाखवणार आहे. बऱ्याचदा आपण भाजी चांगली उन्हामध्ये सुकवून घेतो आणि त्या सुकलेल्या पानांचा आपण गरगटा करतो, पण आज आपल्याला आजी ह्या पानांचा मस्तपैकी गरगटा दाखवते. त्यासाठी मी तिकडं जी भाजी ती चिरून घेतली. तोपर्यंत आता इथं बघा साधारणपणे एक चार ते पाच मिनटं पण झाली होती आणि अगदी खमंग सुवास घरभर पसरलाय. भाजी बघा अगदी तिचा कलर पण छान चेंज झालाय आणि अगदी ती छानपैकी शिजलेली पण आहे. परफेक्ट अशी आपली ही हरभऱ्याची जी सुकी भाजी होती ती तयार झालेली आहे. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीनं भाजी करतात, तर ही सुकी भाजी अगदी आजीच्या पद्धतीनं मस्त तयार झाली. तर आता जी भाजी होती बघा मी मगाशी दाखवली ही अर्धी भाजी, ही भाजी ना बरेच जण धुवून घेतात, पण जर तुम्ही बाजारामधून घेतली असेल तरच ती भाजी धुवून घ्या. जर तुमची स्वतःच्या शेतातील असेल तर तुम्ही ही भाजी अजिबात धुवू नका, कारण या भाजीला थोडासा आंबटपणा असतो आणि जर तो आंबटपणा गेला ना तर मग त्याची चव काय राहत नाही. माझी आजी म्हणते की अशी आपल्या शेतातली भाजी असेल ना तिला चवच खूप वेगळी असते. आता ही भाजी चिरून झाली, तर त्यासाठी आता आपण बघा एक पातेलं घेतलं. पातेल्यामध्ये आता आपण भाजीचा अंदाजानं थोडंसं तेल घालून घेऊयात. आज मला आजी दाखवते ही भाजी कशी करायची. आता बघा तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता आजीनं लसूण आणि मिरचीचा जो काही ठेचा होता तर तो घातला. लसूण आणि मिरचीना थोडं जास्त वापरायचं, त्यामुळे का तो अगदी चव खूप भन्नाट आणि खमंग लागते. लसूण नेहमी लक्षात ठेवा, तेलावरती घालताना तो थोडासा तांबूस होऊ द्यायचा, म्हणजे लसणाचा कच्चेपणा पण जातो. आता ह्यामध्ये बघा आपण पाव चमचा हिंग घातला. हे सगळं बघा चांगलं परतलं गेलं की ह्यामध्ये आपण दोन छोटे चमचे डाळीचं पीठ घालतोय. तर ना जेव्हा आपण गरगटा करतो तेव्हा डाळीचं पीठ घालायचं आणि तेलावरती परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी चिरून घेतलेली भाजी तर ती संपूर्ण भाजीत आपण घालून घेतोय. डाळीचं किंवा जोंधळ्याचं पीठ जर आपण ह्या गरगट्याला लावलं तर भाजी अगदी छान अशी एकसंध होते. जर तुम्ही विदाऊट जर तुम्ही हे डाळीचं पिठाचं कराल ना तर भाजी वेगळी आणि शेंगदाण्याचा कूट वेगळा होतो. त्यानंतर थोडासा आजीनं दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि थोडंसं पाणी घालून आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. डाळीचं पीठ घातल्यामुळे ना ही भाजीला छान असा घट्टसरपणा येतो आणि भाजी पण चांगली आळली जाते. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता जो गरगटा आपण बनवतोय तो लक्षात ठेवा फार पातळ छान नाही लागत, थोडा दाटसरच मस्त लागतो. त्या अनुषंगानेच मी बघा चांगलं असं मीठ घालून घेतलं आणि हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता आपण मिठाचं वगैरे प्रमाण व्यवस्थित आहे का हे देखील आता आपण चेक करून घेतलं. अगदी
स्वयंपाक करताना मन चांगलं ठेवलं पाहिजे. रागीट ठेवलं तर स्वयंपाक चांगला होत नाही. म्हणून मन आनंदी ठेवून स्वयंपाक करायचं, देवाचं नाव घेऊन स्वयंपाक करायचं, म्हणजे स्वयंपाक चांगला होतंय.
बरोबर.
मन चांगलं तर स्वयंपाक चांगला, नाही तर स्वयंपाक कधी चांगला होत नाही.
तर आता आजीने आपल्याला सांगितलेच की स्वयंपाक करताना मी ती मला नेहमी सांगते की जर तुला राग आला असेल ना तर तू थोडा वेळ स्वयंपाक करू नकोस, त्याच्यानंतर मग तू जेवण बनवायला घे, कारण आपला राग त्या जेवणामध्ये उतरतो असं ती मला आधीपासून सांगायची.
हां. होय. होय. होय.
आणि सगळेजण माझे नेहमी म्हणतात की माझी आजी सुगरण होती, ती खूप छान रेसिपी बनवायची. तिच्या तालमीत माझी आई तयार झाली आणि आता आजी आणि आई ह्या दोघींच तालमीत मी छानपैकी तयार होते. मीही आता हळूहळू शिकते, पण मला पारंपरिक रेसिपी ना खूप आवडतात, कारण मी जेव्हा कुठली भाजी खात नाही तेव्हा माझी आजी काय करते, काहीतरी छान करून देते आणि ते मला इतकं आवडतं ना, मग त्या दिवसापासून ती भाजी माझी फेवरेट होते. आणि म्हणूनच मी अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवत असते. तुम्हाला पण जर ते आवडत असेल तर नक्की आजीसाठी एकदा छान व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हां.
तर साधारणपणे बघा चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आता बघा ही छान अशी भाजी दाटसर पण बनली आणि मगाशी ना थोडीशी हळद पण टाकली होती, मी थोडं सांगायला विसरले होते. आणि भाजी पण मस्त शिजले. जो काय आपण दाण्याचा कूट घातला थोडासा मोठा मोठा तो पण अगदी मस्त लागतो. आणि नेहमी असं काही नाही आहे की आपण फक्त सुक्या भाजीचाच हा गरगटा करू शकतो, तर अशा ओल्या भाजीचा पण ना मस्त लागतो. तर आज तुम्हाला आजीनं दोन्ही पद्धतीने ही भाजी दाखवली, तुम्हाला आजची कोणती यात दोन्हीपैकी कोणती भाजी आवडली ते पण मला कमेंट करून सांगा. आता मस्तपैकी गरगटा तयार झाला आहे, तर गॅस आपण बंद करून घेऊयात.
तर आता ही पण आपली जी भाजी होती ती मस्तपैकी अगदी शिजून तयार आहे. गरमागरम दोन्ही भाज्या तयार आहेत आणि आपण ते लगेचच सर्व करायला घेऊयात.
तर परफेक्ट असं बघा आपण आपलं जे जेवणाचं ताट आहे ते अगदी छान तयार झालं आहे. असा गावरान बेत असेल ना तर कुणाला आवडणार नाही. गरमागरम ज्वारीची भाकरी, त्यासोबतच ओल्या हरभऱ्याची सुकी भाजी आणि ओल्या हरभऱ्याचा गरगटा, सोबत फोडलेला कांदा असेल ना तर परफेक्ट होतो. अगदी पंचपक्वानासमोर देखील हे आपलं जे जेवण आहे ते अगदी मस्त लागतं. त्यामुळे नक्की असं तुम्ही हा बेत करून बघा.
खाऊन बघ आणि सांग आता ही आपली केलेली भाजी तू सांगितल्याप्रमाणे मला जमले काय बघ.
हं. हं. मस्त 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 झाली आहे.
मस्त झाले ना? हम्म, मस्त.
हं. मस्त मस्त मस्त.
आज आजी आपल्यासाठी इथं खास आली आणि तिने छान आपल्याला दोन्ही रेसिपी बनवून दाखवल्या. तुम्हाला पण ह्या रेसिपी आवडल्या असतील तर नक्की मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजीसाठी व्हिडिओला नक्की लाईक करून छान कमेंट्स करून तुमची पण एखादी आजीसोबतची छान रेसिपी असेल किंवा छान आठवण असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.